गोंदिया जिल्ह्यातील तालुका देवरी येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन समारंभ सकाळी 11 वाजता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती तथा वरिष्ठ प्रशासकीय न्यायाधीश नागपूर खंडपीठ सुनील शुक्रे यांच्या हस्ते पार पडला. येणाऱ्या काही दिवसांत नक्षलग्रस्त आदिवासी भागात न्यायदान जलद गतीनं पार पाडण्यास सोयीस्कर होणार असून आदिवासी भागातील नागरिकांची पायपीट आता थांबणार हे निश्चित. या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजन समारंभास मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती अविनाश घरोटे, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण नागपूर खंडपीठाचे न्यायिक सदस्य सेवानिवृत्त न्यायमूर्ती मुरलीधर गिरटकर तसेच प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश गोंदिया शब्बीर अहमद औटी हे प्रामुख्यानं उपस्थित होते.
त्यानंतर ही जागा आपल्याला प्राप्त झालेली आहे. आणि हे आपल्या एकूण 2008 मध्ये, सन 2008 मध्ये देवरी न्यायालय इथे सुरू झाले, 14 वर्ष होऊन गेली. 2011 मध्ये आपला गोंदिया जिल्हा हा भंडारा न्यायिक जिल्ह्यापासून विभक्त झाला. गोंदिया जिल्ह्यामध्ये 10 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये तिरोडा, आमगाव, सडक अर्जुनी आणि अर्जुनी मोरगाव येथील न्यायालय स्वतःच्या सुसज्ज इमारतीमध्ये आज कार्यरत आहेत. फक्त राहिला होता देवरी आणि तो देवरीचा आज आपण हा कार्यक्रम इथं पार पाडलेला आहे. वास्तविक सन 2000 ते 16 या कालावधीमध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे गिरटकर साहेबांनी भरपूर पाठपुरावा प्रयत्न करून आज या इमारतीचा आपल्याला जे कोनशिला झालेला आहे त्याचंही आपल्याला फलित पाहायला मिळत आहे. देवरी न्यायालयासाठी आपण ही जागा घेतली आहे, ती जागा 2 हेक्टर जागा आहे आणि 2 हेक्टर या जागेकरता विशेषतः या वकील संघाचे, देवरी वकील संघाचे संगीतराव साहेब, त्यांचे 12 सदस्य यांनी अहोरात्र प्रयत्न केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. या न्यायालयाच्या इमारतीमध्ये न्यायाधीशाकरता एक निवासस्थान आहे आणि विशेष बाब म्हणजे कर्मचाऱ्यांच्या करता 14 निवासस्थाने येथे बांधण्यात येणार आहे. एकूण आपल्याला त्याच्याकरता 4.5 कोटी खर्च आहे. त्याचप्रमाणे इमारतीसाठी आपल्याला साधारणतः 11 कोटी खर्च आहे इमारतीसाठी. आणि इमारतीची जागा जी आहे आपली ती 1133 स्क्वेअर मीटर इतकी आहे. आणि वरील बांधकाम मी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो की त्यांनी जरी 18 महिन्याचा त्यांचा जरी करार असेल तर त्यांनी लवकरात लवकर इमारत आम्हाला बांधून द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि खरोखर ही इमारत छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या सीमेवर असून एक सुंदर सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी होईल, लोकांना न्यायदान मिळेल. आणि जे वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे पिछडा वर्ग आहे, जे आदिवासी आहेत, ज्या लोकांना अनेक लांबपर्यंत जाता येत नाही, अशा लोकांची जी त्याकरता ही सुविधा झालेली आहे आणि याचा सर्वांना तो लाभ होणार आहे. त्या या कार्यक्रमाकरता.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.